पत्र पाठवलं आहे. विधानसभा अध्यक्षपद अजूनही रिक्तच असल्याची आठवण त्यांनी या पत्राद्वारे करून दिलेली आहे. या क्षणाची दुसरी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर आपण पाहतोय राज्यपाल कोश्यारी यांनी राज्य सरकारला पत्र पाठवलेलं आहे. विधानसभा अध्यक्षपद अजूनही रिक्तच आहे अशी आठवण त्यांनी करून दिलेली आहे. त्यामुळे या अध्यक्षपदाची निवडणूक लवकरात लवकर घेण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी या पत्राद्वारे केली आहे. तर विधानसभा अध्यक्षपद अजूनही रिक्तच असल्याची महत्त्वाची आठवण त्यांनी करून दिलेली आहे पत्राद्वारे. तर दरम्यान राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सरकारला पाठवलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय आपण पाहणार आहोत. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांचं शिष्टमंडळ तेवीस जून रोजी मला भेटलं. त्यांनी दोन निवेदने मला दिली आहेत. त्यामध्ये त्यांनी विधानसभा अधिवेशनाचा कालावधी वाढवणं, विधानसभा अध्यक्षपदाची निवड आणि ओबीसी आरक्षण प्रलंबित असल्याने जिल्हा परिषद निवडणुका स्थगित करा या मागण्या केलेल्या आहेत. या तीनही विषय हे तीनही विषय महत्त्वाचे आहेत, त्यावर योग्य कारवाई करून याबाबत मला कळवा असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलंय. तर राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी राज्य सरकारला पत्र पाठवून अध्यक्षपदाची निवडणूक घेण्याची मागणी केलेली आहे.